नमस्कार शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या अनेक योजनांमुळे मोठा वर्ग लाभान्वित होत आहे. दरवर्षी या योजनेच्या माध्यमातून कोट्यावधी लोकांना फायदा मिळतो. काही योजनेमध्ये अनुदान दिले जाते तर काही योजनेमध्ये आर्थिक सहाय्य दिले जाते. तर शेतकरी मित्रांनो, उदाहरण उदाहरणार्थ प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचाच उदाहरण घ्या. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना थेट आर्थिक मदत दिली जाते. जर तुम्हीही शेतकरी असाल तर तुम्ही योजनेशी जोडून फायदा घेऊ शकता. या योजनेअंतर अंतर्गत वर्षाला सहा हजार रुपये दिले जातात आणि ही रक्कम दोन दोन हजार रुपयांचा तीन टप्प्यांमध्ये दिली जाते. यावेळी एकोणावीसवा हप्ता जारी होणार आहे. चला पाहूया की एकोणावीसव्या हप्त्याचा लाभ तुम्हाला कधीपर्यंत मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजना अंतर्गत शेतकऱ्यांना प्रत्येक टप्प्यामध्ये दोन हजार रुपये दिले जातात. आत्तापर्यंत एकूण अठरा हप्ते दिले गेले आहेत आणि आता पुढचा टप्पा एकोणावीसव्या हप्त्याचा आहे. योजनेअंतर्गत प प्रत्येक टप्पा चार महिन्यांनी दिला जातो. अठरावा हप्ता ऑक्टोबर महिन्यात दिला गेला होता, तर याप्रमाणे एकोणावीसवा हप्ता जानेवारीमध्ये दिला जाऊ शकतो. मात्र याबाबत अद्याप अधिकृत घोषणा झालेली नाही. जर तुम्ही की पी एम किसान योजनेशी जोडलेले असाल तर तुम्हाला काही महत्त्वाची कामे करणे गरजेचे आहे. यातील पहिले काम म्हणजे भूसत्यापन. जर तुम्हाला तुमचा हप्ता वेळेवर मिळा मिळावा असे वाटत असेल तर तुम्ही तुमची जमीन पडताळणी करून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. दुसरे महत्त्वाचे काम म्हणजे ई के वाय सी. ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी केलेली नसेल त्यांना योजनेचा लाभ मिळू शकणार नाही. हे काम पूर्ण करण्यासाठी तुम्ही तुमच्या जवळच्या सी एस सी सेंटरला भेट देऊ शकता किंवा योजनेच्या अधिकृत लिंकवर जाऊन ई के वाय सी करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेचा लाभ घेण्यासाठी आधार लिंकिंग करणेही आवश्यक आहे. जर आधार तुमच्या बँक खात्याशी जोडलेले नसेल तर तुमचा हप्ता अडकू शकतो. त्यामुळे शक्य तितक्यात लवकर तुमच्या बँक खात्यात जाऊन हे काम करून घ्या. याशिवाय तुमच्या बँक खात्याची माहिती अजून असणे गरजेचे आहे. जर तुमची बँक माहिती चुकीची असेल तर तुमचा हप्ता रोखला जाईल. तर शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर हे काम करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आता अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या कृषी Helpline या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, आता असेच रोज रोज नवनवीन व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.